श्री स्वामी समर्थ. आज इथे तुम्हाला मुगाच्या डाळीची असे मस्तपैकी भजी करून दाखवणार आहे मी. हे बघा, अशा पद्धतीनं खूप सुंदर असे होतात. हे बघा, खूप छान चव लागते याची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला आपण वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. मुगडाळीचे खुसखुशीत भजे करण्यासाठी इथं मी 2 ग्लास डाळ 2 तास भिजत घातलेली होती. 2 ग्लास मुगाची डाळ, ही गावरान डाळ आहे घरची आमच्या, ती 2 तास मी भिजत घातली होती. आता याचं वरचं पाणी काढून घेऊया. याच्या आधी पण मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, पण हा थोडा वेगळा आहे, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता हे पाणी काढून घेऊया. आता ह्या डाळीतली आपल्याला अशीच अख्खी डाळ असते ना, ते एक 4 चमचे काढून घ्यायचे पोहे खायच्या चमच्याने. हे 4 चमचे डाळ अशीच ठेवायची आपल्याला. आणि ही डाळ आता काही न टाकता आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मोठं, त्याच्यामध्ये ही डाळ टाकून घेऊया. जितकी जितकी बसेल तेवढी वाटून घ्यायची, नंतर वाटायची राहिलेली. पाणी न टाकता ही मुगाची डाळ सगळं मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेली आहे. आता पुढची रेसिपी पाहून घेऊया. जे डाळ वाटलेलं मिक्सरचं भांडं आहे ना, त्याच्यामध्येच आपल्याला एक मिरचीचं वाटण करून घ्यायचं आहे. बघा, एक 4-5 मिरच्या मी 2 असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते टाकून घेतले आधी. थोडीशी अद्रक आहे, 4-5 तुकडे ते टाकून घ्यायचे. 1 चमचा जिरं आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या हे टाकून घेऊया. आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे बारीक असं वाटून घेऊया. हे वाटण मी इथं छानसर वाटून घेतलेलं आहे. आता आपण सगळं डाळीमध्ये मिक्स करून घेऊया. इथे 2 कांदे मी एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे. तांदळाचं पीठ वापरल्याने भजी असे खुसखुशीत होतात. इथं म्हणून अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकत आहे मी. आधीच माझ्याकडे दळलेलं होतं, एकदाच गिरणीवरून दळून आणून ठेवते. आता या अर्धी वाटी तांदळाची पिठी टाकली. आता हे मिरचीचं वाटण टाकूया. 5-6 कढीपत्त्याची पाने हाताने असं तुकडे करून टाकायचे. आपण ही डाळ ठेवली होती ना वाटताना, ती टाकून घ्यायची. हळद टाकून घेऊया. मीठ आधी मी त्या मिरच्या वाटताना थोडंसं टाकलं होतं, इथे टाकूया. चवीनुसार तुमच्या मीठ टाकून घेऊ शकता. थोडंसं कलर येण्यासाठी लाल तिखट टाकायचं, थोडंसं अगदी, कारण की आपण हिरवी मिरची टाकली भरपूर. 1 चमचा ओवा टाकायचा आहे. 1 चमचाभर पांढरे तीळ टाकूया आणि ते सगळं छान मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीनं खूप छान भजे लागतात. तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार टाका ताई. खूप सुंदर ही लागते चव भज्याची.
हे आपण मिक्स करण्याच्या आधी तेल गरम करायला ठेवायचं आणि ही छान छान गरम भजे आणि मिरची खायला द्यायची, खूप सुंदर लागतात बघा. आता हे आपलं पीठ तयार आहे भज्याचं, हे बाजूला ठेवून देऊया. आता एक भजे तळून घेऊया. भजे तळण्यापूर्वी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा मिक्स करायचं. माझं राहिली होतं कोथिंबीर टाकणं. आता हे मिक्स करून घेऊया. कोथिंबीरनं खूप मजा येते भज्याला. आणि आता तळून घेऊया. तेल छान गरम झालं ना की आपण भजे तळून घेऊया. भरपूर असं तेल गरम करायला ठेवलं होतं मी आधीच. थोडंसं गरम होऊ द्यायचं, आणखी झालं गरम पण थोडंसं होऊ द्यायचं. एक भजा टाकून पाहूया तेल गरम झालेलं आहे का. आणखी थोडंसं होऊ द्यायचं आणि मग आपण सगळे भजे तळून घ्यायचं. आता इथे तेल छान गरम झालेलं आहे. मीडियम टू लो गॅसवर आपल्याला हे भजी तळून घ्यायचे. जेवढे बसतील तेवढे टाकायचे. मुगाच्या डाळीचे छोटेच भजे करायचे म्हणजे व्यवस्थित असे तळल्या जातात. आधी हे तळून घेऊया. हे बघा, एकही भजा खाली कढईला चिटकलेला नाही. तेल छान तापलं ना भजे अजिबात चिटक नाहीत. तरी मी इथे लोखंडाची कढई घेतलेली आहे. तळण्याकरता लोखंडाचीच कढई वापरावी. आता हे मस्तपैकी तळून घ्यायचे. छान असा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायचे आहेत. म्हणजे असे कुरकुरीत खुसखुशीत मस्त राहतात. तांदळाच्या पिठामुळे तर तुमचे थंड झाल्यावर भजे मऊ पडत नाहीत, खूप छान राहतात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आता सगळी भजे तळून घ्यायचे आहेत मस्तपैकी, खूप सुंदर होतात. हे बघा किती आवाज छान यायला. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि तुम्हाला मिरच्या तळून दाखवते. त्याच्यासोबत मिरची तळायची आणि थोडं मीठ टाकून खायची, खूप सुंदर लागते. आता ही भजी काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने तुम्ही सगळी भजी तयार करून घेऊ शकता. इथे एक मी 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्याला थोडीशी चीर मारलेली आहे म्हणजे मिरची अंगावर येत नाही फुटून. गॅस कमी करायचा आणि ही मिरची तळून घ्यायची. आता ही मिरची तळून तयार आहे. आता हिच्यावर मीठ टाकायचं थोडंसं आणि खायला द्यायचं, खूप छान लागते. आता ही मिरची आणि आपले मुगाच्या डाळीचे भजी अशा पद्धतीने लागेल तेवढ्या मिरच्या आपण तळून घ्यायच्या. अशाच पद्धतीने आपण हे खायला द्यायचे.